आता आपण इथं नाचणीचे पापड बनवणार आहोत. तर आता ही 3 किलो नाचणी घेतली आहे. ही अशी देशी नाचणी बघू शकता. ही अशी स्वच्छ 5-6 वेळा पाण्यानं धुवून घ्यायची. हे बघा, असं पाणी निघतं काळं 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 त्याच्यावरच, असं असं 5-6 वेळा तरी ह्याला धुतलं पाहिजे, तेव्हा ही नाचणी स्वच्छ होती. आणि मग हे आपण रात्रभर असंच ठेवायचं आणि उद्या सकाळी ह्याला पाण्यातून काढणार आहोत. धुतली हिला. आता आपण ह्याला रात्रभर असंच ठेवणार आणि उद्या सकाळी काढणार. तर झाकून ठेवते ह्याला. काय होतंय, बारीक राळ अशी रेती बिती असेल तर अशी निघून जाते, खड बारीक रेती. ही आता निथळायला ठेवायची. बघू शकता आता हे अशा प्रकारे मोड आलेत नाचणीला, मस्तच मोड आलेत हा, छानच अशा प्रकारचे मोड आलेत. हे आता आपण सावलीत असे जरा वाळवून घ्यायचे, हडकून घ्यायचे आणि उद्या गिरणीतनं दळून आणायचे. हे पीठ असं आपण चाळून घेतोय नाचणीचं, किंवा वस्त्रगाळ करायचा नाचणीच्या पापडासाठी. हे असं दाखवणं झाले काय दिसते का व्यवस्थित? हे असा वस्त्रगाळ आता करून घ्यायचा कापडावरनं, म्हणजे हा चोथा जो निघतो त्यामुळं मग जास्त असे काळे पापड नाही दिसत. हे असा अशा प्रकारे घ्यायचा वस्त्रगाळ करून.
बघा, हे असं चोथा, हे बघा असं पीठ निघाले नाचणीचं. हे चाळून झालेलं आहे आता आपलं पीठ. हे बघा, ह्याचा चोथा निघालाय. ह्या चोथ्यातनं अजून हे चाळून काढले करून हे पीठ काढलं त्याच्यातनं हा चोथा, ह्याचा आपण काहीतरी करू शकतो. हे चोथा काही नाही, हे गुरांना खायला द्यायचा. आणि आपलं नाचणीचं पीठ. पारंपरिक चव आणि आधुनिक आरोग्य, नाचणीच्या पापडाची खास रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्यासाठी नाचणी घेतली 6 वाट्या, ह्या वाटीनं मोजून 6 वाट्या हे पीठ नाचणीचं घेतलंय. इथं हे 6 चमचे पापड खार घेतलाय, हिंग घेतलाय 3 चमचे, जिरे 3 चमचे आणि 3 चमचे तीळ. हे असं साहित्य पापडासाठी घेतलेलं आहे. आणि ह्या कपानं मोजून 6 कप पाणी घेतलंय. ह्या नाचणीच्या पापडासाठी कसं आहे, मोजूनच सगळं घ्यावं लागतं तरच ते व्यवस्थित त्याचं मेजरमेंट होतं, नाहीतरी थोडंसं कमी जास्त झालं की ते पापड वेगळाच होऊन बसतोय. हे बघा, आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. तर आता आपण हे साहित्य टाकून घेऊया ह्याच्यात. हे हिंग टाकला, हे तीळ, जिरे आणि हे तीळ आणि पापड खार. मिठाची गरज नाही लागत, त्या पापड खार म्हणजे मीठच असतं, त्यामुळे वरून नाही मीठ घालायची गरज. आता याला चांगली उकळी, चांगलं एकत्र सगळं उकळून घेऊयात. खा तेल टाक. चांगलंच उकळलंय पाणी, सगळं साहित्य एकत्र झालंय, मस्त असा कलर पण आलाय चांगला. आता आपण हे पीठ आहे ते थोडं थोडं टाकून घेऊया चमच्यानं. हे पीठ आता टाकून घेते त्याच्यात.
हे आता पीठ टाकून घेतलंय. आता हळूहळू ह्याला वैरून घ्यायचं आपण. आता हे मंद गॅसवर असं जरा उकडायला ठेवलंय. हे बघा, आता हे पीठ असं सगळं एकजीव करून घ्यायचं. हे असं बघू शकताय, हे असं सगळं एकत्रित एकजीव करून घ्यायचं. आणि आता मी हे उकडायला ठेवणार आहे. हे बघा, आता हे पीठ असं उकडून घेतलंय मी. ह्याला आता चांगलं मळायचं पिशवीत काढून आणि त्याचे पापड लाटूया. प्लास्टिकच्या पिशवीत घ्यायचं आणि मळायचं. हे पीठ आता असं चांगलं मळून असं थोडं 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 घ्यायचं आणि ह्याच्या गोळ्या करायच्या. दाखवणार आहे गोळ्या पण अशा गोल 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 गोळ्या करायच्या आणि छान लाटून घ्यायचे. त्या प्रेसमध्ये घालून लाटूया. आता खालीवर कागद घालायचा. हे बघू शकता पापड पापड तयारच झालाय. हे असे करून घेणार. हे बघा, हे असे सगळे पापड करून घ्यायचे. बस. हे बघा, प्रेसवर करू शकता किंवा असं आपण लाटून पण करू शकतो. जेवढा पातळ होईल तेवढा. हे असं हे बघा, आता आपले तयारच झालेत नाचणीचे पापड. बघू शकता, अगदी काचेसारखे चकाकी आले पापडाला. सुंदर असे पापड झालेत. हे बघू शकता आता किती छान फुललाय पापड, मस्तच फुललाय पापड. अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता घरात आपला नाचणीचा पापड.